हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, दंडवत प्रणाम. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एक आपल्या नवीन फुल ब्लॉगमध्ये. तर आत्ता मी खूप उशिरा व्हिडिओ शूट करते आणि दोन तीन दिवसांत फुल ब्लॉग काय आलाच नाही. चला म्हणलं आज शूट करूया. थोडंसं जागी होते मी आत्ता साडे अकरा वाजलेत रात्रीचे, कारण की इथे चालू आहे आमचं सामान पॅकिंग, शिफ्टिंगची सगळी तयारी चालू आहे. इथं गर्दा भरपूर घरामध्ये पडलेला आहे. आता सगळा गर्दा नाही दाखवत तुम्हाला, पण काही काही गोष्टी दाखवते इथं. आता आता बॉक्स वगैरे एवढे काही पॉसिबल होत नाही. जे बॉक्स आहेत त्याच्यामध्ये पॅक करून ठेवल्यात काही गोष्टी आणि काही पिशव्यामध्ये. हे फक्त किचनचंच आहे, बाकी बेडरूमचं आणखीन राहिलेलं आहे. तर साडे अकरा वाजले होते. ह्या साईडचं जे रॅक आहे ह्याच्यामधलं पूर्ण रिकामं केली. दोन चार काही डबे आहेत, त्याच्यामध्ये काही गोष्टी आहेत ते मग असेच पॅक करून घेतो आम्ही. आणि बाकी ज्या लागणाऱ्या आहेत किचनच्या गोष्टी त्या अशा पिशव्यामध्ये पॅक करून ठेवल्यात. आता हे सगळं सामान तिकडच्या किचनमध्ये जाणार आहे सकाळी. त्याच्यामुळे मग सकाळी उद्याचं जेवण जे आहे, आता आम्ही किचन जे आहे आत्ता होतं इथं स्वयंपाक वगैरे केला आम्ही. आजचं किचन ओपन होतं, पण उद्या सकाळी असा प्लॅन आहे आमचा की किचन उद्या क्लोजच ठेवणार आम्ही, म्हणजे स्वयंपाक वगैरे काही करणार नाही. आणि बाकी मग स्वयंपाक नसला की मग बाकीच्या गोष्टी आपल्याला आवरता येतात, त्याच्यामुळे स्वयंपाकाचा आम्ही बाहेरूनच मागवतो. मग उद्याचा झोप यायली, पण म्हणलं चला अगोदर थोडंसं व्हिडिओचा इंट्रो करूया. बाकीच्या उद्याच्या गोष्टी मग तुम्हाला दाखवेलच मी उद्या आम्ही इथून शिफ्टिंग करतानाच्या गोष्टी किंवा मग तिकडच्या घरी गेल्याच्या नंतर. आता ह्या घरातला हे आजचा कदाचित लास्टचा व्हिडिओ असू शकते आणि मग आता आपले इथून पुढं नवीन घरातलेच व्हिडिओ येतील.
तर आज मी हा अगारोचा मल्टी ट्रिमर मागवला होता, म्हणजे एकाच प्रोडक्टमध्ये तीन काम आपले होणार आहेत आणि याचा रिव्ह्यू मी तुम्हाला देणार आहे आज. कारण की याच्या मदतीने आपण आपल्या हातावरील चेहऱ्यावरील केस जे आहेत ते एकदम सोप्या पद्धतीने काढू शकतो विदाऊट पेनशिवाय. तीन वेगवेगळ्या प्रकारचे हेड असतात, सोबतच एक चार्जिंगचं केबल आहे जे आपण चार्ज करून दोन तासापर्यंत याचा यूज करू शकतो. एक छोटासा ब्रश जे की याच्यामध्ये अडकलेले बारीक केस जे आहेत ते आपण क्लीन करू शकतो. तर हे रिमूव्हेबल हेड जे आहेत हे सुरुवातीचं आहे बॉडी ट्रिमर, त्याच्यानंतर हे आहे ॲब्रो आणि फोरहेडचं ट्रिमर, आणि तिसरं आहे आपल्या चेहऱ्यावरील केस जे आहेत छोटे छोटे रिमूव्ह करण्यासाठीचं फेस हेअर रिमूव्हर. तर तुम्हाला मी इथे करून दाखवते बघा. अगोदर सुरुवातीला चेहऱ्यावरील अप्पर लिप्स, फोरहेड असं पूर्ण फेस जे आहे ते आपण याने व्यवस्थित चेहऱ्यावरील छोटे छोटे बारीक केस रिमूव्ह करू शकतो इझिली. जवळपास आपण याची दोन तास चार्जिंग केली ना तर दोन तासापर्यंत कॉर्डलेस आपण हे वापरू शकतो. याला I P X four water resistance rating आहे, म्हणजे थोडंसं पाणी जरी लागलं तरी काही प्रॉब्लेम येणार नाही. आता ही कॅप रिमूव्ह करून आपण याच्यामध्ये अडकलेले जे छोटे छोटे केस आहेत ते काढू शकतो. तुम्हाला इथे थोडेसे दिसत असतील, चेहऱ्यावर खूप बारीक केस असतात त्याच्यामुळे एवढे क्लिअरली तुम्हाला दिसणार नाहीत. आता हे हेड काढून म्हणजे ही कॅप काढून आपण दुसरी याच्यावरती लावून घेऊया. आता ही बॉडी ट्रिमर आहे, त्याच्यावरती ही कॅप लावली ना तर जवळपास झिरो पॉईंट तीन एम एमपर्यंत केस जे आहेत ते ट्रिम होतात. आणि त्याच्यानंतर जर का आपण कॅप काढून आपले केस जे आहेत ते ट्रिम केले हातावरचे तर आपल्याला ना झिरो पॉईंट पाच एम एमपर्यंत केस जे आहेत ते आपले ट्रिम करून भेटतात. तसे हातावर पण खूपच कमी जास्त हेअर ग्रोथ आहे, तरी पण तुम्हाला दाखवते बघा, याच्यावरती बऱ्यापैकी जमा झालेत आणि ब्रशने मी थोडंसं त्याला क्लीन करून घेतलं आहे. तर अशा पद्धतीचे खूप बारीक बारीक केस जे आहेत ते व्यवस्थित ट्रिम झालेत. त्याच्यानंतर आता आयब्रो ट्रिमर किंवा फोरहेड ट्रिमर, ह्या वरच्या कॉमसोबत म्हणजे वरच्या कॅपसोबत जर का आपण केस ट्रिम केले चेहऱ्यावरचे तर जवळपास झिरो पॉईंट चार एम एमपर्यंत केस जे आहेत ते ट्रिम होतात. आणि कॅप काढून याच्यावरचे आपण जर का ट्रिम केले तर झिरो पॉईंट दोन एम एमपर्यंत केस जे आहेत ते ट्रिम होतात. आणि सुरुवातीचं जे आपण अप्पर लिप्स फेस ट्रिमर वापरलं होतं ना, त्याने झिरो पॉईंट एक एम एमपर्यंत केस जे आहेत ते एकदम क्लीन शेव होतं. तर या प्रोडक्टमध्ये एक मुख्य युनिट, वेगवेगळे हेड्स, वरचे जे कॅप आहेत त्या, पाऊच आणि टाईप ऑफ सीचं केबल भेटतं. सोबतच एका वर्षाची वॉरंटीसुद्धा आहे. तर हा छोटासा पण उपयोगी असा ट्रिमर रोजच्या वापरासाठी एकदम सोयीस्कर आहे.
तर आज आहे हा दुसरा दिवस आमचा पॅकिंगचा. आता सकाळचा नाश्ता वगैरे केला आम्ही, बाहेरूनच मागवला होता, जेवण राहिलेत ते पण आता बाहेरूनच मागवूया. पण त्याच्या अगोदर हे सगळी पॅकिंग करून ठेवली, कपडे वगैरे बेडरूमचं इथं, किचनचं तिकडं रात्री पॅक करून ठेवले. आणि काही बारीक सारीक गोष्टी राहिल्यातच आणखी वट्ट्यावर, हे म्हणजे रोजचे जे भांडे असतात ते राहिलेत आवरायचे. आणि हे बेडरूमचं असं सगळं आवरून घेतलं, कपडे सगळे पॅक करून घेतलेत हे. सो असे सगळे कपडे राहिलेतच तरी करता बारीक सारीक घरात भरपूर गोष्टी निघतात. आणि कॉट हे सगळं खोलून एकदा पॅक कराय म्हणजे व्यवस्थित करायचं राहिलं आहे. आणि ते मग लगेच आता आम्ही दुपारपर्यंत हे सगळं टेम्पो येणार आहे, सो त्याच्यामध्ये टाकूत आणि नंतर मग लगेच घरी जाऊ. आवरू लागायला का पसारा? म्हणजे बुक हे ठेवले का व्यवस्थित? हां,
मोठे पप्पा ते बॅग बांधले म्हणे.
त्याच्यात टाकायला व्यवस्थित ठेवू लक्ष पण करा, पुन्हा सापडायचं काम पडेल. तर घरात ना किती बारीक बारीक गोष्टी असतात काहीच सांगता येत नाही, म्हणजे किती गर्दा काढत राहील तर किती बी संपच न झाला, एवढा बारीक बारीक गोष्टी जास्तच असतात. आणि म्हणजे लावला ना पसारा एवढा दिसत नाही, पण सगळा काढला ना तेव्हा दिसतं की इतका जास्त पसारा आहे म्हणून. सो आता कॉटमधल्या ज्या गोष्टी आहेत त्या आता काढून घेते मी आणि त्या पण पॅक करून ठेवते. हे बघा, हे असं ह्याच्यामध्ये काही बारीक बारीक गोष्टी, ह्याच्यात काही परत अगं पॅकिंग करताना तसंच असते बाळा, असंच कशात काय टाकावं लागतं, तिथे गेल्यावर व्यवस्थित बघून हे करून टाकायचं. हां,
तसं बऱ्याचदा आपण ठरवलेल्या गोष्टी कधीच होत नाहीत. माझ्या बाबतीत तर बऱ्याचदा तसं होतं. आणि कालच आम्ही ठरवलं होतं की दुसऱ्या दिवशी आता स्वयंपाक नाही करायचा, फक्त पसारा आवरायचं बघायचं. पण तरीही इथे मला चपात्या टाकाव्याच लागल्या. सकाळी नाश्त्याचं मागवलं होतं, पण काही जणांना ते पुरलं आणि काही जणांना ते पुरलं नाही. आणि आता मग ठरवलं होतं की भाजी पोळी मागवूया म्हणून, पण ह्यांचं म्हणणं होतं म्हणजे बाकीच्यांचं की चपात्या बाहेरच्या ज्या आहेत ते व्यवस्थित लागत नाहीत म्हणून, थोड्याशा मैद्याच्या असतात काही की त्या, तर टेस्टला चा चांगल्या लागत नाहीत त्या. तर चपात्या तरी तेवढ्या तू घरी कर, मग भाजी आपण ऑर्डर करू.
तर असं हे सगळं झालं, ठरवलं एक आणि झालं एक. त्याच्यामुळे मग
चपात्या करण्याचा किंवा स्वयंपाक करण्याचा काहीच प्लॅन नव्हता, तरी कराव्या लागल्या. आणि मग थोडा वेळ इथे गेला, भाजी वगैरे आम्ही ऑर्डर केली, मग सगळ्यांनी जेवण केले आणि तिथून पुढे मग राहिलेली जी पॅकिंग आहे ती केली. दिवस आमचा पूर्ण असाच गेला. रात्री मग आम्ही परत पार्सल वगैरेच मागवणार होतो असा प्लॅन होता, पण आता रात्री बघूया काय होते. तर तर आता पूर्ण घराचा व्ह्यू तुम्ही एकदा बघून घ्या की किती पसारा सगळ्या घरामध्ये झालेला आहे. इकडे मामा, हे मी आणि बाकी सगळे घरातले सगळेजण सगळे मिळून ह्या कामामध्ये लागलो होतो, तरी पण पसारा जे आहे ते काही आवरणं होतच नव्हता. आणि बाकी जे जे गाडीवाले असतात ना ते एक दोघं जण आणले होते, जे की मोठे मोठे सामान जे असतं ना सगळं सामान खालून वरी नेण्यासाठी असे दोन तीन जणं बोलवले होते. सो ते सगळं सामान इथून घरून खाली नेत होते टेम्पोमध्ये टाकायला आणि इथून मग आम्ही लगेच तिकडे नवीन घरी जाणार होतो. आणि आता हे सेम सिच्युएशन जे आहे ते नवीन घरी पण होणार होतं, कारण की जे दुसरे सामान उचलणारे माणसं होते ना ते काय व्यवस्थित सामान काय ठेवणार नव्हते. त्यांनी फक्त एका ठिकाणी सगळं रचून ठेवलं. आता ते थोडंसं आमचा पण प्लॅन चुकला म्हणा, किंवा मग एकजण तिथं थांबायला पाहिजे होतं सांगायला, अशा काही गोष्टी झाल्या. आणि इथे पण सेम तसाच गर्दा झाला. आणि किती आता तुम्हीच बघा किती टेन्शन आलं असेल तेवढा सगळा पसारा बघून. तर
तर आत्ता आम्ही आलो आमच्या घरी सगळा पसारा वगैरे घेऊन, म्हणजे आज लक्ष्मी आहोत त्याची, तर त्यावेळेस आता आम्ही आमच्या घरी आलेलो आहोत. तर धूळ वगैरे तुम्ही बघू शकता इथे किती झालेली आहे. सो हे सगळं पुसून घ्यायचं आहे, काही राहिलेलं काम जे आहे ते पण करायले तिकडं. आणि चांगले दिवस म्हणजे चांगला दिवस आहे म्हणून म्हणलं आम्ही चला थोडीशी गडबड केली. आता दोन दिवसाचं काम थोडंसं बाकी आहे, म्हणजे दोन दिवसाचं पण नाही म्हणता येणार, कारण की सोबतच जे फॅन वगैरे असतात ना जे करंट तिथं चालू आहे ते इथं लावणं आणि इन्व्हर्टर वगैरे ते सगळं सोबतच आणावं लागतं ज्या दिवशी आपली शिफ्टिंग असते त्या दिवशी. सो त्याच्यामुळे ते काम चालू आहे इकडं. आणि इकडं किचनमध्ये पण बराच गर्दा पडला. आता हे सगळं क्लीन पुसून घेते. इथं पण भरपूर धूळ झाली. इथं तर हे काच जे आहेत ते लावायचे राहिलेत, ह्या गोष्टी राहिल्या. परत ना इथं मला गॅस ह्या साईडनं सिलेंडर जे आहे बाहेरच्या साईडनं करायचं होतं, सो इथं छिद्र करून घेतले. थोडीशी फरशी फुटली पण जाऊ दे म्हणलं काही हरकत नाही, पण थोडंसं सेफ राहतं बाहेरच्या साईडला ठेवलेलं सिलेंडर, त्याच्यामुळे मग बाहेर केलं. अगोदर यांना म्हणलं होतं पण हे विसरून गेले कदाचित, त्याच्यामुळे मग छिद्र जे आहे ना ते आत्ता करून घेतले. आणि बाकी मग आता पुढचं नंतर तुम्हाला दाखवतेच मी. इकडं गर्दा बघा दाखवते तुम्हाला. बघा ह्या हॉलमध्ये पूर्ण गर्दा असा पडलाय, खूप जास्त आहे बघा. आता बघून एक असं टेन्शन यायला, हायपर झाल्यासारखं. आता कसं आवरायचं कसं नाही हे टेन्शन यायला. तर हळूहळू बघूया आता. आत्ता आज तर काही होणार नाही, काही काही गोष्टी आम्ही लावतो किचनमध्ये, बाकीच्या मग तशाच ठेवणार आहे. आणि चला मग आता आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये कळवा. बाकी आता तुम्हाला सगळं अर्धाच्या वरी सामान जेव्हा लावणं होईल ना तेव्हा तुम्हाला मग बाकीचा व्हिडिओ मी शेअर करेल, तिथून स्टार्ट करेल. तोपर्यंत बाय.